माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी गणपतीचे गाणे म्हणत आहे. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. शेणाने घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. शेणाने घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. गणेशाची मूर्ती पूजिन ग, समोर कळस मांडीन ग. गणेशाची मूर्ती पूजिन ग, समोर कळस मांडील ग. ठेविले मोदकाचे ताट, ठेविले ठेविले मोदकाचे ताट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडिले मांडिले चौरंग पाट, बाई मी मांडिले मांडिले चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. दुर्वा फूल घेईन ग, मनभावे माळ गुंपिन ग. दुर्वा फुले घेईन ग, मनभावे माळ गुंपिन ग. जोडणी जोडणी दोन्ही हात, जोडणी जोडणी दोन्ही हात, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. पंचारती काढली ग, दीप ज्योती लावली ग. पंचारती काढली ग, दीप ज्योती लावली ग.
ओवाळीन गणेशाला मी आज, ओवाळीन गणेशाला मी आज, गणरायाची पाहत होते वाट, गणपतीची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणपतीची पाहत होते वाट, गणपतीची पाहत होते वाट. गणपती बाप्पा मोरया.